वाजून 58 मिनिटांनी मी घरातून निघाली, तर उशीरच झाला मला 9:45ला जवळपास.
जसं मी म्हटलं की आज माझा मिक्स व्हेजचा प्लॅन आहे, तर आता वाजता आहेत रात्रीचे 9:30 आणि आमचं डिनर वगैरे. नमस्कार, कसे आहात? तर आता वाजले सकाळचे 9:30 आणि क्रिशाला मी ड्रॉप करून आली आहे. आदर्श पण स्कूलमध्ये गेला आहे, हे पण गेले ऑफिसला आणि मला जायचं आहे आज इंटरव्ह्यूसाठी. तर त्याबद्दलचा हा व्हिडिओ असणार आहे आणि त्यासाठीच मी एवढ्या सकाळी सकाळी अशी अप टू डेट एकदम रेडी आहे, कारण आज मला जायचं आहे इंटरव्ह्यूसाठी. तर हे शर्ट घातलं आहे पर्पल कलरचं, त्यावर छान व्हाईट फ्लॉवर्स आहेत आणि खाली ब्लॅक जीन्स आहे. तर अशी मी रेडी झाली आहे. थोडे हेअर्स अजून करायचे आहेत. तर मला निघायचे 9:45ला आणि आज वातावरण जरा क्लाउडी आहे, पाऊस सुरू आहे बाहेर, त्यामुळे मला बस घ्यावी लागणार आहे. तसं वॉकिंग डिस्टन्सवर आहे, म्हणजे 20 ते 25 मिनटं लागतात स्कूलमध्ये जाण्यासाठी, पण आज पाऊस असल्यामुळे मी बसने जाणार आहे. तर 9:45लाच मला निघावं लागेल आणि थोडीफार कामं पण राहिली आहेत, ती आटपून मग मी निघेल. तर इथे मी माझी फाईल रेडी केली आहे. तर काय काय डॉक्युमेंट्स मला लागणार आहे आणि मी कोणत्या पोझिशनसाठी स्कूलमध्ये अप्लाय केलं आहे आणि ते अजून काय काय प्रोसिजर असते, काय डॉक्युमेंट्स लागतात आपल्याजवळ जे ID proof आहे त्या व्यतिरिक्त, या सगळ्याबद्दलची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आता पटकन मी रेडी होते आणि जेव्हा इंटरव्ह्यूला जायला निघेल तेव्हा मग मी पुन्हा तुमच्याशी बोलते.
वाजून 58 मिनिटांनी मी घरातून निघाली, तर उशीरच झाला मला 9:45ला जवळपास निघायचं होतं आणि पाऊस सुरू आहे, तर बसने जावं लागेल, त्यामुळे बसच्या वेळेनुसार निघायला हवं होतं. पण एनिवेज आता एक 10 वाजून 11 मिनिटांनी बस आहे आणि मी जवळपास बस स्टॉपवर पोहोचलीच आहे. आता 10 वाजून 3-4 मिनटं होत आहेत. तर इथून आता बस घेते आणि चौथा स्टॉप आहे स्कूलचं, तसं वॉकिंग डिस्टन्सवर होतं, पण आज ह्याचं वेदर असल्यामुळे वॉक करत जाणं पॉसिबल नव्हतं आणि इंटरव्ह्यूसाठी जायचं त्यातल्या त्यात. आणि आज यांना पण येणं पॉसिबल नव्हतं, कारण ह्यांच्या ऑफिसमध्ये आज ऑडिट आहे, नाहीतर हे आदर्शला ड्रॉप करून मग मला म्हणजे ड्रॉप करण्यासाठी आले असते, पण आज ते पण झालं आणि हे वेदर पण आज असं आहे. खूप जोरात पण नाही आहे सुरू पाऊस, पण ठीक आहे. आणि आज मी क्रिशाची अम्ब्रेला कॅरी केली आहे, कारण ही छोटीशी छान इझी टू यूज आहे, म्हणून आज क्रिशाची अम्ब्रेला घेऊन आली. तर आता मी आली आहे बस स्टॉपवर आणि आता इथून एक 5 मिनिटात बस येईल. बसमधून उतरली आणि 2 मिनिटाच्या वॉकवर स्कूल आहे. तर बस आता मी स्कूलमध्ये पोहोचतेच आहे. इथे जी बिल्डिंग तुम्हाला दिसत असेल माझ्या मागे, ती आहे मॉर्फेट फर्स्ट स्कूल. तर तिथे आज माझा इंटरव्ह्यू आहे 10:30ला. तर आता 10 वाजून 24 मिनिटं होतात. आता इंटरव्ह्यू झाला आणि येता येता मी वॉकच करत आली, कारण पाऊस पण थांबला होता आणि येताना एवढं काही वाटत नाही, जाताना जरा हिल आहे तर आणि पाऊस पण सुरू होता, तर मी बस घेतली. तर आता जाता जाता घराजवळ जे शॉप आहे सॅन्सबरीज, तिथे मला ब्रेड आणि जाम घ्यायचं होतं. तर आता 2-3दा आम्ही शॉपमध्ये जाऊन आलो, पण जाम घ्यायचं लक्षातच राहिलं नाही, कारण क्रिशाला ब्रेड जाम देत असते मी लंच बॉक्समध्ये. तर इथून मी जाम घेते, ब्रेड घेते, घेतलेत ऑलरेडी, तर जाम घेते आणि घरी जाते आणि घरी गेल्यावर मग मी बोलते आरामात तुमच्याशी.
इंटरव्ह्यू झाला आणि घरी येता येता मला 11:45 झाले होते. तर माझ्याजवळ जे काही सामान होतं ते सगळं मी घरी ठेवलं आणि लगेचच क्रिशाला पिकअप करण्यासाठी गेली, कारण 12 वाजता तिचं पिकअपची वेळ आहे. तर तिला पिकअप करून घरी आलो आणि त्यानंतर घरी आल्यावर खूप जास्त भूक लागली होती, कारण माझं पण बरंच वॉक झालं होतं. येता येता मी वॉक करत आली आणि तिला पण स्कूलमधून आल्यावर खूप भूक लागलेली असते. तर आम्ही लंच वगैरे केलं. त्यानंतर थोडा वेळ मी आराम केला आणि क्रिशाला पण झोपवलं. तर ती आतापर्यंत झोपलीच आहे. आणि आदर्शला यायला वेळ असतो, कारण त्याचे आफ्टर स्कूल क्लब असतात 4:30पर्यंत आणि येता येता त्याला 5, 5:15 होतात आणि यांना पण 6, 6:30 होतात, कधी कधी 7 पण वाजतात. आणि आज वेदर खूप म्हणजे पाऊस सुरू आहे कंटिन्यू. सकाळी जेव्हा मी इंटरव्ह्यूला गेले तेव्हा पण मी तुम्हाला दाखवलं, येताना जरा थांबला होता आणि सकाळी थोडा रिमझिम तरी होता, पण आता असा कंटिन्यू जोरात पाऊस सुरू आहे. तर आम्ही आल्यापासून हा असा पहिल्यांदा इतकं जोरात कंटिन्यू पाऊस सुरू आहे. नाहीतर आम्ही आल्यावर जसं मी म्हटलं की खूप छान होतं वेदर. तर म्हणजे खूप दिवसांनी असा जोरात कंटिन्यू पाऊस सुरू आहे. तर आज ज्या पोझिशनसाठी मी इंटरव्ह्यूसाठी गेली होती त्याचा माझा टेलिफोनिक इंटरव्ह्यू ऑलरेडी झाला होता. जेव्हा मी भारतातून आलो त्याच्या दुसऱ्या दिवशीच माझा टेलिफोनिक इंटरव्ह्यू होता आणि आज फेस टू फेस इंटरव्ह्यू होता. तर त्यामध्ये मला त्यांनी काही डॉक्युमेंट्स मागवले होते ID proof म्हणून. तर त्यामध्ये मला त्यांनी पासपोर्ट, बँक स्टेटमेंट्स किंवा युटिलिटी बिल्स ज्यावर माझं नाव असेल किंवा मग ड्रायव्हिंग लायसन्स. तर मी पासपोर्ट नेला होता. त्यानंतर बँक स्टेटमेंट नेलं होतं लेटेस्ट आणि रेसिडेन्स परमिट म्हणून असं एक कार्ड असतं. हे ॲज अ विजा म्हणून म्हणजे म्हणू शकतो आपण याला. तर हे कार्ड आता 2024पासून बंद झालं आहे. तर हे मी नेलं होतं. याला म्हणतात ब्रिटिश रेसिडेन्स परमिट. तर हे 3 डॉक्युमेंट्स मी नेले होते. आणि त्यानंतर मग हे डॉक्युमेंट्सचे त्यांनी प्रिंट वगैरे घेतली. आणि आज ज्या रोलसाठी मी गेली होती इंटरव्ह्यूसाठी, तर तो रोल आहे स्कूल रीडर्सचा आणि ही व्हॉलंटिअर पोझिशन आहे. तर जे कोणी आत्ता ऑलरेडी इथे आहेत, UKमध्ये आहे, स्टुडंट्स आहेत किंवा हाऊसवाईफ आहे आणि ज्यांना असं मुलांमुळे फुल टाईम जॉब करता येत नाही, पार्ट टाईम शोधतायत, तर त्यांच्यासाठी हे ऑप्शन चांगलं आहे. आणि मला स्कूलमध्ये इंटरेस्ट आहे, टीचिंगमध्ये इंटरेस्ट आहे. तसं मी म्हणजे बाय प्रोफेशन फार्मसिस्ट आहे. जसं मी इंट्रोडक्टरी व्हिडिओमध्ये दाखवलं की माझं जे एज्युकेशन आहे, डिग्री जे आहे ते फार्मसीमध्ये झालं आहे. पण माझे अनुभव जे आहे ट्युटरिंगमध्ये आहे. होम ट्युटरिंग मी भारतात करत होती. नंतर टीचिंगचा जॉब मी 1-1.5 वर्ष केला. तर त्यामध्ये माझा इंटरेस्ट आहे आणि मुलं असले की टीचिंगचा जॉब इझी जातो, कारण त्यांच्या वेळेनुसार म्हणजे आपली पण वेळ असते. म्हणजे स्कूलची त्यांची वेळ आणि आपली वेळ मॅच होते, त्यामुळे मुलांना जास्त वेळ कुठे ठेवावं लागत नाही. तर त्या त्या दृष्टीने हा जॉब चांगला आहे. तर आता असं आहे की क्रिशा अजूनही नर्सरीत आहे, कारण ती सप्टेंबर बॉर्न आहे, त्यामुळे अजून 1 वर्ष ती नर्सरीत आहे. त्यामुळे तिचा हाफ डे बऱ्याच म्हणजे हाफ डे असतात वीकमध्ये आणि एकच दिवस फुल डे असतो. त्यामुळे मला फार्मसिस्ट किंवा फार्मास्युटिकल कंपनीमध्ये यांच्यासोबत जॉईन करणं आता पॉसिबल नाही आहे. तर मी विचार केला की एक वर्ष माझ्याकडे आहे, तर या टीचिंगमध्ये एक्सपिरियन्स घेऊन घेऊ. कारण मी टीचिंग असिस्टंटसाठी जेव्हा अप्लाय केलं तेव्हा त्यांच्याकडे व्हॅकन्सी आहेत, पण त्यांना इथलं एक्सपिरियन्स हवा आहे. तर भारतातला माझा एक्सपिरियन्स आहे, पण इथला एक्सपिरियन्स घेण्यासाठी मला असे व्हॉलंटियर जॉब त्यांनी सजेस्ट केले होते. मग मी विचार केला की ठीक आहे, आणि तसं पण शिक्षणासाठी म्हणजे असं व्हॉलंटियर चॅरिटी म्हणून जॉब करणं चांगलंच आहे. तर यामध्ये व्हॉलंटियर म्हणजे ऑफकोर्स सॅलरी मिळत नाही, पण काही काही जॉब व्हॉलंटियर जॉब जे असतात त्यामध्ये ते ट्रॅव्हल कॉस्ट देतात, येण्या जाण्याचं फेअर देतात, त्यानंतर फूडचे वाउचर्स वगैरे देतात. पण या माझ्या जॉबमध्ये तसं काही नाही आहे, कारण वॉकेबल डिस्टन्स आहे माझ्या घरापासून स्कूल आणि फ्लेक्झिबल अवर्स राहतील. तर 2 तास मी त्यांना आता सध्या सांगितले आहेत, पण ते म्हटले की जसं व्हॉलंटियर आहे त्यामुळे ते पण जास्त काही फोर्स असं करत नाही की तुम्ही यायलाच पाहिजे, ह्याच वेळेस यायला पाहिजे. तर मला जेव्हा वाटलं तेव्हा मी त्यांना कॉल करून सांगू शकते की आज मला येणं पॉसिबल नाही कोणत्याही कारणामुळे. तर असा असतो व्हॉलंटियर जॉब. तर त्यासाठी मी अप्लाय केले. आणि स्कूल रीडर म्हणजे काय, तर स्कूल रीडर म्हणजे मला मुलांना फोनिक्स शिकवायचं आहे, त्यानंतर रीडिंग करवायचं आहे. तर इथे रीडिंगच्या अशा लेवल्स असतात. तर आता ज्या स्कूलमध्ये मी गेली होती ती प्रायमरी स्कूल आहे, नर्सरीपासून इयर 4पर्यंत म्हणजे स्टँडर्ड 4पर्यंत. तर त्यांनी मला आता सध्या इयर 3 क्लास दिला आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की इयर 3चे काही काही स्टुडंट आहेत की ज्यांना अजून बेसिक पण रीड करता येत नाही आहे, फोनिक्स पण येत नाही आहे. तर असे मुलं जे आहेत ते त्यांना मला शिकवायचं आहे. तर इंडिव्हिज्युअल किंवा ग्रुप 5 to 6 असा ग्रुप. तर ते मी त्यांना म्हटलं की आधी इंडिव्हिज्युअलपासून सुरुवात करूया. तर काही इथे बऱ्याच मुलांना अँझायटी असते, काही स्पेशल एज्युकेशनल नीडवाले मुलं असतात, तर त्यांना जरा शिकवणं कठीण जातं. म्हणून मग इंडिव्हिज्युअल जर असले तर त्यांच्यावर कॉन्सन्ट्रेट पण करता येईल. तर असं सुरुवात करायची ठरलं आहे. पण त्याआधी मला एक इथे DBS म्हणून असतं, तर ते DBS कोणतं पण जॉब तुम्हाला करायचं आहे पार्ट टाईम किंवा कोणता पण जॉब करायचा आहे फुल टाईम इव्हन, तर हे DBS आवश्यक असतं. तर DBS check काय आहे, तर त्याला म्हणतात that is criminal record. तर क्रिमिनल रेकॉर्ड चेक करण्यासाठी ते असतं. तर मी ऑलरेडी 2017मध्ये आम्ही जेव्हा इथे होतो तेव्हा एक DBS मी केलं होतं, पण ते अपडेट केलेलं नाही आहे, त्यामुळे मला आता परत ते रिन्यू करावं लागणार आहे. तर ते झाल्यानंतर मग मी जॉब स्टार्ट करू शकते. तर त्याची काही प्रोसिजर आहे, तर त्यांनी हे दिलं आहे. तर DBS म्हणजे डिस्क्लोजर बेरिंग सर्व्हिस होतं DBS. तर क्रिमिनल रेकॉर्ड ते चेक करतात. तर हे त्यांनी मला असंच गायडन्स दिलं आहे की असं असं स्टेप फॉलो करायच्यात. मला फॉर्म तर ऑनलाईनच भरायचा आहे हा, आणि काही स्कूल कोड वगैरे दिलेत, पासवर्ड दिला आहे, तर तो मला फिलअप करून हा फॉर्म जो आहे तो ऑनलाईन भरायचा आहे. आणि हे माझं जेव्हा क्लिअर होऊन येईल तेव्हा मग मी तिथे जॉब स्टार्ट करू शकते. तर ह्याला येण्यासाठी जवळपास 3 आठवडे लागतात.
काही काही केसमध्ये लवकर पण येतं किंवा 3 आठवड्यापेक्षा जास्त पण लागू शकतात, पण कमीत कमी म्हणजे त्याची प्रोसेस होण्यासाठी 3 आठवडे लागतात. आणि त्याशिवाय मला त्यांनी एक फॉर्म पण दिला आहे, तर तो मी अजून पण नाही उघडून पाहिला. तर हा फॉर्म मला त्यांना लवकरात लवकर सबमिट करायचा आहे. तर मी विचार करते की उद्याच सबमिट करू, कारण हे जे आहे याच्यासोबत हा फॉर्म त्यांना लागणार आहे. म्हणजे मी जेवढं लवकर सबमिट करेल तेवढं हे लवकर प्रोसेस करून मला येईल. तर मला आल्यानंतर मग त्यांना मला ईमेलवर पाठवायचं आहे आणि मग मी नेक्स्ट डे जॉब स्टार्ट करू शकते. तर ही सगळी अशी प्रोसिजर आहे. तर या व्यतिरिक्त मला त्यांनी काही ट्रेनिंगच्या लिंक पण पाठवल्या आहेत. तर ज्या एजन्सी थ्रू मी अप्लाय केलं होतं त्या एजन्सीने पण मला एक लिंक पाठवली आहे ट्रेनिंगची. तर ती ऑनलाईन ट्रेनिंग आहे 30 मिनिट्सची, ती मला करायची आहे. आणि स्कूलमधनं त्यांनी एक लिंक पाठवली आहे. इवन मला त्यांनी असं एक बुकलेट पण दिलं आहे सेफ गार्डिंग आणि चाइल्ड प्रोटेक्शन पॉलिसीचं. तर हे मला पूर्ण रीड करायचं आहे आणि याच्यासाठी पण त्यांनी ट्रेनिंगचं एक लिंक मला पाठवली आहे, तर ती मला कंप्लीट करायची आहे. तर हे सगळं आहे. तर DBS जे आहे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. इथे कोणतं पण जॉबला अप्लाय करण्यासाठी हे आपल्याला लागतं. तर disclosure and barring service असा त्याचा फुल फॉर्म आहे. तर त्यामध्ये असं म्हणतात की क्रिमिनल रेकॉर्ड काही आहे का ते चेक करत असतात. तर हे सगळ्या जॉबसाठी हे लागतं. तर हे सगळं स्टेप वाईज कसं राहील ऑनलाईन त्याचीच त्यांनी प्रिंट काढली आहे. तर हे मला आज लवकरात लवकर म्हणजे रात्री जेव्हा मी आरामात डिनर वगैरे झाल्यावर हे आणि तो फॉर्म हे सगळं भरून फॉर्म तर मला त्यांना सबमिट करायचं आहे आणि हे ऑनलाईन पाठवायचं आहे. तर हे लवकरात लवकर केलं तर तेवढा लवकर येईल. आणि हे करण्याचं माझं हेतू असा की मला सपोज नेक्स्ट इयर क्रिशाचं फुल स्कूल स्टार्ट होईल, म्हणजे 9पासून 3:30पर्यंत. तर मला मग 2 ऑप्शन राहतील. एक तर फार्मास्युटिकल कंपनीमध्ये पण यांच्यासोबत मी स्टार्ट करू शकते किंवा याचा एक्सपिरियन्स असल्यामुळे ॲज अ टीचिंग असिस्टंट जर स्कूलमध्ये व्हॅकन्सी असल्या तर मी तिथे पण अप्लाय करू शकते. आणि 2 तास असेच जातात, त्यापेक्षा असं काही चॅरिटी जॉब करणं कधी पण चांगलं आहे. आणि मी आधी पण असे जॉब केले आहेत व्हॉलंटिअर म्हणून, तर आपल्या मनाला पण खूप समाधान मिळतं की आपण म्हणजे तसं पण नॉलेज असं फ्रीच द्यायला पाहिजे. तर त्यानिमित्ताने तसं चॅरिटीसारखं पण होतं, तर ते एक चांगलं आहे. तर ज्यांना पण असं कोणाला करायचं असेल टीचिंगमध्ये करिअर करायचं असेल आणि आपण भारतातून आलो आहोत, डिपेंडंट विजावर आहोत, मुलं आहेत लहान, तर कसं करायचं, तर ह्या प्रोसेस थ्रू तुम्ही जाऊ शकता. तर स्कूल रीडरच नाही तर बरेच वेगवेगळे जॉब यांच्याकडे असतात व्हॉलंटिअर म्हणून, तर त्यासाठी पण आपण अप्लाय करू शकतो. लंच सुपरवायझर वगैरे असतं आणि बरेच काही काही असतात, तर त्यासाठी पण म्हणजे व्हॉलंटिअर त्यांना लागतातच. तर मी ह्या जॉबसाठी अप्लाय केलं होतं आणि आता DBS माझा आलं की मी जॉब स्टार्ट करू शकेल. आणि मी त्यांना अवर्स सांगितले की 2 तास मला पॉसिबल आहे, कारण क्रिशाला ना मी 9 वाजता ड्रॉप करते आणि तिला 12 वाजता मला घ्यावं लागतं. तर तो मधला जो पिरियड आहे 9:30 to 11:30, त्यामध्ये मला पॉसिबल आहे. तर असं त्यांना सगळं सांगितलं आणि आता बघूया हे DBS झाल्यावर केव्हा केव्हा होतं DBS आणि मग त्यानंतर मी जॉब स्टार्ट करू शकते. तर होप हा व्हिडिओ जे जे इथे आलेले लोक आहेत आणि जे असं काही जॉब सर्च करता आहेत त्यांच्यासाठी उपयोगी ठरेल. तर आज मी पॉपकॉर्न बनवायचा विचार करते मुलांसाठी आणि आतापर्यंतच्या प्रत्येक बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करत आली आहे. किचनचा थोडासा व्हिडिओ माझा असतोच, कारण आपल्या म्हणजे रोजचं मी आमची दिनचर्या दाखवत असते, त्यामुळे कुकिंग तर ऑफकोर्स त्यामध्ये येणारच आहे. तर आज मला मिक्स व्हेज करायचा विचार सुरू आहे आणि खीर खाण्याची इच्छा होते शेवयांची, कारण हे जे डबल क्रीम आहे हे जेव्हा पण मी घरी आणते तेव्हा मी शेवयांची खीर नक्कीच करत असते. तर आज पण आणलेलं आहे, तर ते पाहिल्यावर शेवयाची खीर खायची इच्छा झाली, तर ते करायचं आहे. पण त्याची रेसिपी मी आज दाखवणार नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा पण होईल. तर मेनली मला इंटरव्ह्यूबद्दलच करायचा होता, पण एक पॉपकॉर्नची रेसिपी क्विकली मी तुम्हाला दाखवेल, कारण ते अगदी 2 मिनिटातच बनतात. तर पॉपकॉर्न मी आता बनवते, म्हणजे आदर्श यायला अजून तरी अर्धा तास बाकी आहे. तर तो आला की मग तो फ्रेश होतो तोपर्यंत पॉपकॉर्न बनवून होतील. तर कुकरमध्ये मी आज पॉपकॉर्न बनवणार आहे, तर त्याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करेल. तर जसं मी म्हटलं की आज माझं मिक्स व्हेजचं प्लॅन आहे, पण तुमच्यासोबत आज रेसिपी मी शेअर करत नाही आहे, पण नंतर कधीतरी करेल. तर आज मी तवा मिक्स व्हेज बनवते आहे, पण कढईत बनवते, कारण एवढा मोठा तवा आपल्याकडे नसतो घरी, जसा हॉटेलमध्ये असतो. तर इथे सगळी मी तयारी इथे करून घेतली आहे मिक्स व्हेजसाठी. कॉलीफ्लॉवर आहे, पोटॅटो असे कट करून घेतले आणि यावर मी मॅरिनेशनसाठी आमचूर पावडर आणि चिली पावडर टाकून घेतली आहे. त्यानंतर कॅप्सिकम आदर्शला एवढं आवडत नाही, त्यामुळे मी ग्रीन पेपर जे आहे ते कमीच प्रमाणात घेतले. थोडंसं गार्लिक, बारीक कांदा कट करून घेतला आहे. इथे काजूची पेस्ट बनवून घेतली आहे, कोथिंबीर आहे, हिरवी मिरची कट करून घेतली आहे, आलं लसणाची पेस्ट बनवून ठेवली आहे. त्यानंतर माझ्याकडे हे फरसबी होत्या थोड्याशा, तर त्या पण मी मिक्स व्हेजमध्ये घालणार आहे. आणि ग्रीन पीज आहे ते घालायचे आहेत आणि टोमॅटोची पेस्ट बनवायची आहे. तर इथे टोमॅटो कट करून मिक्सरमध्ये घालून ठेवले. तर एवढी सगळी तयारी मिक्स व्हेजसाठी करावी लागते. आणि आधी सगळी तयारी करून घेतली आणि आता विचार केला की थोडंफार खाणं झालं होतं आदर्श आल्यावर, पण अजूनही त्याला भूक आहे. तर मिक्स व्हेज त्याला आवडतेच, पण ती होईपर्यंत अजून मला वेळ लागेल. तर मी विचार केला की आज पॉपकॉर्न बनवूया, कारण हे मी भारतातनंच आणले आणि आणल्यापासून बनवलेच नाही आहे. तर हे अदितीने बनवले होते आदर्श आणि क्रिशासाठी जळगावला, तर त्यांना खूप आवडले होते आणि 3 मिनिटातच बनतात, तर मी तिथूनच आणले. आणि हे क्लासिक सॉल्टेड आहे, तर ऑलरेडी सॉल्ट आहे यामध्ये. आणि इथे जे मिळतात, इथे असं इन्व्हेलोपमध्ये मिळतात, असं ब्राऊन कलरचं, आणि तेच असं मायक्रोवेव्हमध्ये ठेवायचं इन्व्हेलोपसहित आणि काही सेकंदासाठी ठेवायचं मायक्रोवेव्हमध्ये आणि पॉपकॉर्न रेडी होतात. तर मी इथे पण बनवले होते इथले पॉपकॉर्न. तर झालं असं की ते काही सेकंद जास्त ठेवले गेले तर थोडे काही बर्न झाले होते. तर त्यामुळे विचार केला की अशा प्रकारे बनवून पाहू कुकरमध्ये. तर मी ऑलरेडी कुकर तापवायला ठेवला आहे आणि ही जी आहे प्रोसिजर कसं बनवायचं कुकरमध्ये बऱ्याच जणांना माहिती असेलच आणि यावर पण लिहिलेलं असतं कसं बनवायचं. तर थोडंसं तेल घालायचं आहे बेसला आणि हे सॅचेट फोडून यामध्ये जे आहे कॉर्न हे टाकायचे आहेत आणि यावर आपलं साधं ताट जे आहे ते कव्हर करून ठेवायचं आहे. ते मी तुम्हाला दाखवेलच. आता सध्या मी तेल यामध्ये घातलं आहे आणि असा डीप पॅनच पाहिजे याच्यासाठी. असं डीप काहीतरी कुकर किंवा अजून काही डीप पॅन असेल तर तो आपण यूज करू शकतो, कारण ते पॉप होतात, त्याच्यासाठी ते डीपच असलं पाहिजे. आणि यावर लिहिलं आहे 3 मिनिट्स म्हणून आणि कुकरचं पण चित्र आहे. तर माझ्याकडे जे होतं ते मायक्रोवेव्हवालं होतं आणि तेच मी म्हटलं की बंद झालं होतं माझ्याच्याने थोडं जास्त सेकंद राहिल्यामुळे. तर आता यामध्ये मी करून बघते आणि बघूया कसं होत आहेत ते. तर आता हे सॅचे जे आहे मी ओपन करते आणि हे यामध्ये असे टाकून घेते. तर याला पण मला वाटतं ऑइलसारखं लावलेलं असतं, थोडं काहीतरी लिक्विड वाटतंय त्यावर. आणि असे थोडे हलवून हे जे कव्हर आहे हे कव्हर लावून घेते. तर याचं कव्हर करून ठेवते. तर हा जो असा आवाज आहे हा असा पॉप होण्याचा आवाज येत असेल तर हा जोपर्यंत स्टॉप होते तोपर्यंत हे मला कव्हर करून ठेवायचं आहे जे पॉपकॉर्न होत आहेत यामध्ये. आणि जेव्हा हा आवाज स्टॉप होईल तेव्हा आपण ते ओपन करून बघूया. तर आता आवाज स्टॉप झाला आहे आणि 3 मिनिटापेक्षा पण कमी वेळ लागला आणि आता आवाज येत नाही आहे. तर आता उघडून पाहूया. आणि मी थोडं कमी गॅसवरच केलं आणि फर्स्ट टाईम करते त्यामुळे. येस, तर रेडी झाले आहेत, बघू शकता. तर मला एक सराटासारखं घ्यावं लागेल त्याला. तर ह्या प्रकारे अजून होत आहेत पॉप, पण खाली जर मी जास्त वेळ राहू दिलं तर ते अजून बर्न होतील. पण हे ह्या प्रकारे असे रेडी झाले आहेत पॉपकॉर्न. तर आता हे बाउलमध्ये काढून घेते, पोरांना देते खायला आणि त्यांना विचारते कसे झालेत ते. तर यामध्ये सॉल्ट वगैरे घालायची पण गरज नाही आहे, कारण ऑलरेडी यामध्ये सॉल्ट असतं, क्लासिक सॉल्टेड आहे. बरेच वेगवेगळे फ्लेवर होते यामध्ये, चिलीचं पण होतं एक, तर ते पण आणल्या गेलं चुकीने. त्या दिवशी खूप घाईघाईत शॉपिंग झाली डीमार्टमध्ये.
तर आता मी गॅस बंद करते. तर या प्रकारे असे पॉपकॉर्न रेडी आहेत. आता वाजतात रात्रीचे 9:30. आमचं डिनर वगैरे आटोपलं आहे आणि डिनरसाठी मी आज तवा मिक्स व्हेज बनवलं होतं. ते खूप छान झालं होतं, अतिशय टेस्टी झालं होतं. तर त्याची रेसिपी मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. तर आज मी इंटरव्ह्यूसाठी गेली होती आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये तिथे मला एक फॉर्म त्यांनी दिला, तर तो फॉर्म मी आता फिलअप करत होती. तर काही नाही, 3-4 पेजेसचा फॉर्म आहे आणि एका फॉर्मवर तर नुसतं टिक करायचं आहे. तर ते त्या फॉर्मवर असं लिहिलं आहे की तुम्ही चाइल्डसोबत म्हणजे लहान मुलांसोबत काम करण्यापासून कुठे रेस्ट्रिक्ट झाले आहेत का किंवा काही ऑफेन्सेस आहेत का, तुमच्या हाऊसहोल्डमध्ये असं कुणी आहे का की ज्यांना चिल्ड्रनसोबत काम करण्यामध्ये प्रोहिबिट केलं आहे. तर ते सगळं होतं, फक्त टिक करायचं होतं. तर तो एक फॉर्म होता आणि मग त्यांच्या पॉलिसी वगैरे होत्या, त्या टर्म्स अँड कंडिशन्स पॉलिसीज वगैरे होत्या, त्या अग्री करायच्या होत्या. तर तो फॉर्म माझा फिलअप करून झाला आहे. आणि एक ऑनलाईन फॉर्म आहे DBS चेकचा, तर तो मी व्हिडिओ एंड केला की तो पण फिलअप करेल आणि हा फॉर्म मला उद्याच त्यांना सबमिट करायचा आहे. तर हे ऑप्शन जे आहे ज्यांच्याकडे लिमिटेड वेळ आहे, जसं क्रिशा फक्त 9 ते 12 जाते नर्सरीमध्ये, मग मला तो मधला वेळ फक्त मला वापरायचा होता की मग त्या वेळात मला असं काही जॉब करायचा होता की ज्यामध्ये मला माझा एक्सपिरियन्स पण काउंट होईल. आणि तेच आहे की आपण बाहेर पडलो की कम्युनिकेशन पण होतं लोकांसोबत, नवीन गोष्टी माहिती पडतात. तर फक्त सॅलरी नाही आहे जॉब म्हणजे, तर अनुभव आहे आणि कम्युनिकेशन आहे, बऱ्याच गोष्टी नवीन माहिती पडतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे पण मला हा जॉब करायचा होता. तर हे मला आत्ता क्लिक झालं, कारण मी लास्ट इयर जेव्हा क्रिशा नर्सरीत होती तर मी असे जॉब बघत होती की जे पार्ट टाईम आहे किंवा फार्मास्युटिकल कंपनीमध्ये फुल टाईम जॉब आहे, पण ते पॉसिबल नव्हते. ते मला नंतर क्लिक झालं, कारण फार्मास्युटिकल कंपनी म्हटली की पूर्ण वीकमध्ये 40 अवर्स आपल्याला, म्हणजे फुल टाईम कोणता पण जॉब इथे म्हटलं की 40 अवर्स भरले पाहिजे पूर्ण वीकमध्ये असा असतो. आणि पार्ट टाईममध्ये पण ॲटलिस्ट म्हणजे 16 अवर्स पूर्ण वीकमध्ये भरले पाहिजे ॲटलिस्ट, म्हणजे 3 ते 4 तास तरी करावं लागतं. तर ते मला पॉसिबल नव्हतं. तर पण ते पण ऑप्शन आहे, जर कोणाला मुलांना चाइल्ड केअरला ठेवून असे जॉब करायचे असतील तर ते पण करतात. पण चाइल्ड केअरचं एक आहे की एक्सपेन्सिव्ह आहे इथे खरंच चाइल्ड केअर खूप. आपण जेवढं कमवतो ते त्यापेक्षा म्हणजे त्याच्या अर्धी अमाऊंट किंवा त्या अर्ध्यापेक्षा थोडी जास्त अमाऊंट चाइल्ड केअरमध्ये जाते. तर ते ऑप्शन आम्हाला बरोबर वाटलं नाही, पण काही काही पॅरेंट्स ते पण ऑप्शन चूज करतात. सगळ्यांची आपापली चॉईस असते, पण ते पण ऑप्शन आहे. पण आम्ही हे चूज केलं की आता एक वर्षच आहे, तर एक वर्ष मी आधी हे व्हॉलंटिअर जॉब करते, याचा पण एक एक्सपिरियन्स येईल, मला नवीन काही शिकायला भेटेल. आणि नेक्स्ट इयर मग माझ्यासाठी 2 ऑप्शन ओपन राहतील, एक तर फार्मास्युटिकल कंपनी आणि एक टीचिंग असिस्टंट, कारण पुढच्या वेळेस म्हणजे नेक्स्ट इयरपासून कशाची फुल डे नर्सरी स्टार्ट होईल. तर स्कूलमध्ये जर जॉब केला तर तिच्या वेळेला माझी वेळ मॅच होईल. आदर्श आणि ते दोघं जेव्हा स्कूलमधनं येतील तेव्हाच मी पण स्कूलमधनं आलेली असेल. आणि 1-2 तास आपण आफ्टर स्कूल क्लब्समध्ये त्यांना ठेवू शकतो. काही क्लब्स जे आहेत ते फ्री असतात, त्यामध्ये मग म्युझिक आणि सिंगिंग वगैरे शिकवतात, काही क्राफ्ट्स ॲक्टिव्हिटी असतात, तर तसं पण तिला मला जॉईन करता येईल. त्यामुळे पुढच्या नेक्स्ट इयरपासून तर बरेच ऑप्शन्स अवेलेबल आहेत, पण हे एक वर्ष असं काहीतरी करायचं होतं की तिचं पण म्हणजे तिला पण वेळ देता येईल, कारण हेच वय असतं मुलांना की पॅरेंट्स कडनं अपेक्षा असते आपण त्यांना वेळ देऊ शकतो. एकदा त्यांची फुल डे, आता आदर्शची फुल डे स्कूल झाली ते तेव्हापासनं तो कम्प्लिटली बिझी असतो. 8:30ला जातो तर 5, 5:15ला घरी येतो आणि आल्यावर मग त्याचं थोडंफार खाणं पिणं, थोडं TV बघणं, होमवर्क तर त्यांना फक्त सॅटर्डे संडे मी त्याचा बसून घेत असते, कारण एवढा तो बिझी असतो पूर्ण दिवस. आणि वेनसडे आणि थर्सडे तर म्हणजे 9 वाजताच तो घरी येतो. दुसरे पण त्याचे काही थिएटर वगैरे असे क्लब्स मी जॉईन केलेत. तर असे एकदा बिझी झाले पोरं की त्यांना पण वेळ मिळत नाही आपल्यासोबत घालवायला, आणि मग तेव्हा हे वय पण निघून गेलं असतं लहान जे आहे आता क्रिशा ज्या वयाची आहे. त्यामुळे मग आम्ही विचार केला की आता एकच वर्ष आहे आणि तिला पण म्हणजे ह्या वयात त्यांना पण आपली जास्त गरज असते. तर हा असा आमचा विचार होता. पण दुसऱ्या याने जर मी म्हटलं की जर आपल्याकडे वेळ खूप आहे की आपण देऊ शकतो आहे वेळ आणि मुलांना चाइल्ड केअरमध्ये टाकण्याचं पण आपण ऑप्शन बघू शकतो आहे, तर ते पण इथे अवेलेबल आहे, तर ते पण आपण करू शकतो. कारण इथे फुल टाईम जॉब तर बरेच अवेलेबल आहे, तुम्ही जर करू शकताय, वेळ देऊ शकताय तर बरेच ऑप्शन पण तुमच्याकडे आहे. जर तुमच्याकडे वेळ लिमिटेड आहे तर व्हॅकन्सीज पण लिमिटेड आहे, म्हणून मी हे ऑप्शन चूज केलं. तर आता होपफुली मी नेक्स्ट मंथपासून हा जॉब स्टार्ट करेल. तर होप तुम्हाला हा व्हिडिओ बघायला आवडेल आणि तुम्हाला हा व्हिडिओपासून काहीतरी आयडियाज येतील, हेल्पफुल ठरेल हा व्हिडिओ अशी आशा करते. आणि हा व्हिडिओ मी सेंड करते. होप तुम्हाला हा व्हिडिओ बघायला आवडेल. आवडला तर व्हिडिओला
नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या चॅनलला लवकरच भेटूया
पुढच्या व्हिडिओ
पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची
काळजी घ्या, मस्त राहा, खुश राहा.
Thank you.
Bye.
Bye.